दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
पनवेलसह खारघर, कळंबोली, सीबीडी, उलवा, वाशी, नेहरूनगर, बांद्रा, पंतनगर, खार आदी ठिकाणाहून 17 ऑटोरिक्षा व स्कूटी चोरणाऱ्या दोन सराईत आरोपींना सीबीडी पोलिसांनी अटक करून त्यांच्याकडून जवळपास 20,45,000 किमतीच्या गाड्या हस्तगत केल्या आहेत. सीबीडी पोलीस ठाण्यात फिर्यादी यांची ॲक्टिवा स्कूटी क्रमांक MH 43 AE 6338 ही आयकर कॉलनी, सेक्टर 21-22, सीबीडी बेलापूर येथून चोरी झाली होती. तक्रार दाखल होताच पोलीस आयुक्त मिलिंद भारंबे, उपायुक्त पंकज डहाणे, सहाय्यक पोलीस आयुक्त मयूर भुजबळ यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस पथकाने गुन्ह्यातील चोरी झालेल्या वाहनाचा व अज्ञात आरोपीचा शोध घेत असताना दिवसरात्र अथक परिश्रम घेऊन घटनास्थळ व आजूबाजूच्या परिसरातील सुमारे 50 ते 55 सीसीटीव्ही कॅमेऱ्यांची पाहणी केली. त्यावेळी अशरफ आलम शेख, वय वर्ष 21, राहणार टाटानगर झोपडपट्टी, सेक्टर 10 व त्याचा सहकारी रमजान अब्दुल मतीन शेख उर्फ पापा, वय वर्ष 22, टाटानगर सेक्टर 10 या दोन संशयित आरोपी निष्पन्न झाले. या संशयितांचा गुन्ह्यातील सहभाग निष्पन्न झाल्याने त्यांना अटक करून त्यांच्याकडून फिर्यादी यांची ॲक्टिवा स्कूटी हस्तगत करण्यात आली. अधिक तपासामध्ये त्यांच्याकडून चोरीच्या 17 गाड्या, ज्याची किंमत 20,45,000 इतकी आहे, त्या हस्तगत करण्यात आल्या आहेत. lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, पनवेल.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.